घटनेच्या पदावर बसलेल्या माणसाने काल राजकीय पत्रकार परिषद घेतली. संजय राऊतांची नार्वेकरांवर टीका. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय कसे पायदळी तुडवले याचे प्रत्यक्ष पुरावे काल सादर केले. त्यामुळे घटनेच्या पदावर बसलेल्या माणसाने राजकीय पत्रकार परिषद घेतली अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. तसेच लग्न एकदाच होते, लग्नाच्या प्रत्येक वाढदिवसाच्या वेळी सर्टिफिकेट घेऊन फिरावं लागत नाही असा टोला देखील त्यांनी नार्वेकरांना लगावलाय. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. संजय राऊत म्हणाले, अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पायदळी तुडवले, मनमानी केलेली आहे, प्रत्यक्ष पुरावे हे काल समोर आणले. राहुल नार्वेकरांनी नंतर राजकीय पत्रकार परिषद घेतली, ही हास्यास्पद होती. त्यांनी मला सांगायचं आहे, आपण वकील आहात आणि devendrafadnavis देखील वकील आहेत. दोन वकिलांनी एकत्र बसावं आणि एकदा काहीतरी ठरवावं. लग्न एकदाच होतं, प्रत्येक वा लग्नाच्या वाढदिवसाला जे असे त्याला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही. तसेच घटना एकदा दिलेली असते, मग त्याच्यामध्ये जे बदल होत असतात ते आपण वेळोवेळी कळवत असतो. शिवसेनेने वेळोवेळी झालेले बदल घटनेमध्ये आणि ठराव कसे कळवले आहे या संदर्भातील पोचपावत्या निवडणूक आयोगात पोहोचल्याचं पुराव्यांसह काल दाखवल्या आहेत, असेही संजय राऊत म्हणाले. राहुल नार्वेकर रोज पक्षांतर करण्याच्या भूमिकेत असतात. ते विधानसभा अध्यक्ष आहेत, या भूमिकेत अजून गेलेच नाहीत. दसरा मेळावा हा सुद्धा जनता न्यायालयातच असतो. आपण सुद्धा त्या मेळाव्याला अनेकदा हजर राहिलेले आहात, असं देखील संजय राऊत म्हणाले आहेत.
काल उद्धव ठाकरे माननीय शिवसेना पक्षप्रमुख यांनी जनता न्यायालयाचं आयोजन केलं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला देशभरात. लवाद ट्रायब्युनल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश कसे पायदळी तुडवले, त्यांनी कशी मनमानी केली निर्णय देताना शिवसेनेच्या बाबतीत, याचे प्रत्यक्ष पुरावे हे काल समोर आणले. आणि त्यानंतर मी पाहिलं की <clears throat> Rahul नार्वेकरांनी, विधानसभा अध्यक्षांनी, घटनापीठावर बसलेल्या व्यक्तीने एक राजकीय पत्रकार परिषद घेतली. राजकीय ती हास्यास्पद होती. त्यांचं परत तेच तुणतुणं होतं, हे का नाही दिलं, ते का नाही दिलं. अहो तुम्हाला सगळं दाखवलंय ना स्क्रीनवर, काल पाहिलं ना, प्रत्येक गोष्ट तुमच्या समोर आहे. सर्वोच्च न्यायालयात त्या इलेक्शन कमिशन समोर आहे. घटना कुठे आहे, काय एकोणीसशे नव्याण्णवचीच घटना इलेक्शन कमिशनला आहे. त्यांना मला सांगायचं, आपण वकील आहात, devendrafadnavis सुद्धा वकील आहेत, दोन वकिलांनी एकत्र बसावं आणि एकदा काहीतरी ठरवावं.
बघा, लग्न एकदा होतं. प्रत्येक ॲनिव्हर्सरी लग्नाची जी असते त्याला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही की आमचं या या तारखेला लग्न झालं आहे म्हणून आम्ही ॲनिव्हर्सरी करतो आहे, बरं का. होतच असतं, तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष लोक ॲनिव्हर्सरी साजरी करत असतात. घटना एकदा दिलेली असते. घटना जी असते पक्षाची ती एकदा पूर्ण घटना दिल्यावर ती आहे. मग त्याच्यामध्ये जे बदल होत असतात, जे अमेंडमेंट्स होत असतात ते आपण वेळोवेळी कळवत असतो. आणि ते शिवसेनेनं वेळोवेळी झालेले बदल घटनेमध्ये केलेले ठराव हे कसे कळवले आणि त्या संदर्भात कशा पोचपावत्या आहेत मिळाल्याच्या निवडणूक आयोगाच्या, ते काल पुराव्यासह दाखवलं ना. काल आपण नीट पाहिलं असेल लवादाने म्हणजे मिस्टर नार्वेकर यांनी, ते त्यांना लक्षात यायला पाहिजे, वकील आहेत ते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.